नमस्कार मित्रांनो, आपली शेती आपली व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे दिसते आपले तुषार लावलेले, याला चालू आहे आपलं पाणी. तुम्हाला दाखवतो मग आपण नवझलं, तुषारचे नवझलं किती लावलेले आणि 5ची मोटर आहे त्याच्यावर किती फिरवते, किती याच्यावर धारा धारा किती पायपावर आपल्या चालत्यात, हे तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मग चला मग व्हिडिओकडे वळूया. मित्रांनो, हे अशा प्रकारचे आपले नवझलं लावलेले, तुषार लावलेले आणि आपली 5ची मोटर आहे मित्रांनो, टेक्ष्मो टॅरो ही मोटर आहे मित्रांनो. ह्या मोटरचे आता तुम्हाला दाखवतो आम्ही नवझलं किती लावलेले, किती नाही, किती पायपावर धारा मारत्यात, किती नाही, हे तुम्हाला आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला मग आपण आता पहिल्यापासून नवझलं मोजूया. चला मग ह्या अशा प्रकारचे आपले हे मित्रांनो नवझलं तुम्हाला दाखवतो आता. आधी ह्या कडीपासून इकडच्यापासून आपण घेऊया मित्रांनो. हे बघा, एक नंबरची तोटी आहे मित्रांनो ही एक, हे बघा इथे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, हे पण 14 तोटे आहे मित्रांनो. आणि जागीच पाणी आहे आपलं, त्या टप दिसतो का तिथे आपलं हे विहीर आहे. तर 14 तोट्या नवझलं 14 नवझलं फिरवते मित्रांनो. ते बी 2 पायपावर धारा धारा यायला लागल्या मित्रांनो यांच्या. बघा कसा वेग आहे मित्रांनो. आपलं गहू बी बघा कसा आहे, गव्हाला बी आपलं पाणी चालू आहे. आणि नवझलं बी बघा मित्रांनो कसे आहे कसे नाही. टेक्ष्मो टॅरो मोटर आहे मित्रांनो, एक नंबर बढिया मोटर, अशी चांगली पाणी मारती आणि तुम्ही 100 चढी 200 चढीवर तुमची ते पाणी मारणार ती मित्रांनो. बघा कसं आहे कशी नाही मित्रांनो. अशा प्रकारचे आपले नवझलं पहा, वेग किती आहे मित्रांनो, वेगानुसार पाणी मारती मोटर आपली. बघा कसं आहे कशी नाही मित्रांनो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये आम्हाला कळवा आमच्या टेक्समो टॅरो आणि नवजालाकडं किती वेग आहे आमच्या ह्याच्यामध्ये, तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये आम्हाला कळवा मित्रांनो. धन्यवाद. जय जवान जय किसान. आणि लाईक करायला अजिबात विसरू नका आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.